असेल, अजिबात टीका टिप्पणी करायची नाही, व्यक्तिगत अजिबात बोलायचं नाही, हे काम करू नका तुम्ही. तुम्हाला करायचं कारण काय? हिंदुस्थानच्या प्रधानमंत्र्यांनी ही सगळी जबाबदारी घेतली व्यक्तिगत टीका करायची, तुम्ही कशाला भानगडीत पडता? उद्या 10 तारखेला ते बारामतीला येणार आहे, तेव्हा बोलतील, तेव्हा बघा टीव्हीवर बसून काय काय बोलले म्हणून जाईल तिथं तेच बोलतात, दुसरीकडे वळण. सभा भरल्यावर त्यांची गेल्या आठवड्यात ती वर्धा इथून किती लांब आहे? 650 ते 700 किलोमीटर, आणि तिथं सगळंच माझ्यावर टीका. टीका काय केली की यांच्या घरात भांडणं येतं. आता माझ्या घरात भांडणं त्यांना कसं कळलं? कधी भांडणं आमची कुठं बाहेर आली? आम्ही सगळेजण जीवाभावाने एकत्र राहतो, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतो, भांडणं कशाची? आणि ते म्हणजे यांच्या घरात शांती नाही. आता म्हणजे काय करायचं, भेटल्या मी त्यांना सांगितलं, मोदी साहेब अहो आमचं घर भरलेलं घर आहे, ज्याच्या घरात कोणी आहे का नाही हे देशाला माहीत नाही, त्यांनी इतरांच्या घराबद्दल बोलू नये, असं काय सांगायचं? असं बोलणं चांगलं नसतं कोणाच्या घराच्या बद्दल. आणि मी त्यांना प्रेमाने सांगेन, कधी ते भेटते. जरी प्रधानमंत्री नाही झाले तर कदाचित खासदार होती, आणि खासदार म्हणून असताना तर मी तर आहेच तिथं, तर मी त्यांना विचारेन, त्यांच्याशी चांगले संबंध आहेत, मी कोणाशी असं व्यक्तिगत वैर ठेवत की त्यांनाही माहिती आहे. आणि म्हणून त्यांनी दिल्लीतील माझ्याबद्दलचं भाषण केलं की सबंध देशाला आणि शेतीला दिशा द्यायचं काम यांच्या काळात झालं. बारामतीत जे काय बोलले तुम्ही ऐकलं, मध्यंतरी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आले ते तिथेही ते त्याच्याबद्दल बोलले. पण त्या गड्याचं एक असतं, नेहमी ठीकठाक ठीक बोलतात, निवडणूक आल्या अंगात येतं आणि त्यामुळे काही फायद्याचे बोलतात. त्यामुळे आपण फारसं काही तिथेही लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं काम करायचं, ते तुम्ही कराल याची मला खात्री आहे. मागच्या वेळेला मला आश्चर्य वाटलं की हा फटका बसला कसा, पण त्याला अनेक कारणं मी शोधली, पण मलाही कळलं पाहिजे आपलं कुठं कमी पडलं का. काही लोक म्हणतात की आमच्याकडून चूक झाली लोकांच्याकडून. माझे कार्यकर्त्यांना विनंती, कधी असं म्हणू नका लोकांच्याकडनं चूक झाली. लोक चुकत नसतात, आपण तपासलं पाहिजे आपण कुठं कमी पडलो. आणि मागच्या वेळेस जे कमी पडलो त्याचं कारण मुख्यमंत्र्यांनी बारामती येऊन धनगर समाजाला शब्द दिला होता की पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आम्ही हे करू, आणि त्याच्याबद्दल लोकांना खात्री वाटली.